मीडियाच्या जमान्यामध्ये आता मी काय करू तुझ्यासाठी आई, सांग ना. एकदा बसून तिच्याशी बोला. ती शाळेत जाताना पाया पडून जाते.
Birthday to you. Happy birthday, Sawant sir. Happy birthday.
मीडियाच्या जमान्यामध्ये जे सोशल मीडियावरती घाणेरडं वातावरण आहे, यूट्यूबवरती घाणेरडं वातावरण आहे, फेसबुकवरती घाणेरडं वातावरण आहे, त्या बिचाऱ्या आईला काय माहिती नसेल, तुमच्या वडिलांना काय माहिती नसेल, पण तुम्हाला आज या ठिकाणी शपथ घालतो की फेसबुक आणि यूट्यूबच्या बद्दल मला काही सांगायचं नाही. तुम्ही जे व्हिडिओ बघत असाल ते तुमच्या आयुष्यासाठी चांगलं की वाईट हे तुम्ही ठरवायचं, आई वडील नाही ठरवणार. तुमच्या शाळेची फी भरायला पैसे नसतात आईकडे, वडिलांकडे पैसे नसतात. त्यावेळेला आई वडील बसून काय विचार करतात ना, आईकडे एखादं सोनं असेल तर ती घाण ठेवते, ते घाण ठेवून तुमची फी भरते, तुमचं सगळं या ठिकाणी तुमच्या गरजा पुरवत असतात. वडिलांना विचारलं, बाबा मी पास झाले, आता तुला कसं वाटतं? माहिती नाही विचारलं. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही 10वी पास झाल्याबरोबर त्या आई वडिलांना जे वाटलं असेल ना, ते या जगातलं चांगलं स्वप्न त्यांनी ते पाहिलंय तुमच्यासाठी, ते महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. मी कदाचित बोलतो, हे सावंत सर काय काय बडबडतायत, ह्यांना वाटतं आज काम धंदा नाही. पण तुमच्या माहिती सांगतो, आई वडिलांचं जे दुःख आहे ते आम्ही दोघांनी पाहिलेलं आहे. आम्हाला पण एक मुलगी आहे, तिला व्यवस्थित शाळेमध्ये जातो. ते आई वडिलांचे संस्कार जेव्हा चांगले असतात ना, त्यावेळेला मुलं मोठी होतात आणि चांगल्या चांगल्या ठिकाणी जातात. मुलगी आहे, लग्न झाल्यानंतर दुसऱ्या घरी जाते, पण आई वडिलांचं जे वेड असतं ना, ते कोणी लपवू शकत नाही. आणि मुलींना खास करून सांगायचं आहे, मुलांवर नंतर येतो, तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला खरंच मोठं व्हायचं आहे, खरंच एक चांगलं जीवन जगायचं आहे, खरंच एक चांगल्या वातावरणामध्ये जायचं आहे, तर आईवडिलांचं कधीही बोललेलं चुकवू नका. आई आणि वडील हे जगातले पहिले तुमचे देव आहे. आई वडिलांनंतर देव आहे. या गणपती मंदिरात कधी येणार? ज्यावेळेला तुम्ही जन्माला येणार आणि या जगात येणार त्यावेळेला गणपती मंदिरामध्ये येणार. तुम्ही जगात आलात नाही तर तुम्हाला काय देव आणि काय समजणार आहे? आईचं कधीही दुःख जरा बसून विचारा की आई, तुम्हाला एवढी वर्ष वाढवल्यास, कपडा लत्ता मला कधी काय कमी करून दिलं नाही, आता मी काय करू तुझ्यासाठी आई, सांग ना. एकदा बसून तिच्याशी बोला, तिला मैत्रीण म्हणून समजा आणि तिच्याशी बोला. बघा तिच्या डोळ्यामध्ये काय दिसणार आहे. तिच्या डोळ्यामध्ये पटकन अश्रू आलेले दिसणार. तू काय एवढी मोठी झाली माझी मुलगी, आता मला तू सगळे प्रश्न विचारते. खरोखर कधीतरी आईकडे बसा, कधीतरी त्या बिचाऱ्या वडिलांकडे बसा, जो सकाळी उठून रात्री येतो फक्त तुम्हाला वाढवण्यासाठी, तुम्हाला मोठं करण्यासाठी, तुम्हाला या जगामध्ये चांगलं जीवन जगण्यासाठी. तुम्हाला कधी मोबाईलचा रिचार्ज पाहिजे तर कधी नाही म्हणत नाही, कधी मोबाईलला पैसे पाहिजे नाही म्हणत नाही, कधी कपडे पाहिजे नाही म्हणत नाही. या जगामध्ये अशी जी माऊली आहे, आई वडील, ते तुमचं हट्ट पूर्ण करते. त्याचंच नाव आहे आई आणि बाबा. तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला मोठं केलं, शिक्षणामध्ये तुम्हाला हवं तेवढं सगळं पुरवलं, त्यामुळे तुम्ही दहावी चांगल्या मार्काने पास झाला. काय नाव बेटा तुझं? अनिता गुप्ता. त्या माऊलीच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसत आहेत. का अश्रू दिसत आहेत? तिने तिला जन्म दिला, वेदना सहन केल्या, जन्माला घातलं, शिकवलं, मोठं केलं आणि आज ती कोणत्या स्टँडर्ड गेला? 11th, 11मध्ये जाणार आहे. काय हो, किती सुंदर मुलगी आहे बघा. कभी आपने माँ से बैठ के बात किया है? हाँ हाँ, बता.
ना सर पैसे. अरे वा, ती शाळेत जाताना पाया पडून जाते. रतन साहेब, एक गुच्छ गुच्छ घ्या आणि या आईला आणि मुलीला तिचा सन्मान करा असं माझी विनंती आहे.
संस्कार.
जरा सगळ्यांनी उभं राहा, सगळ्यांनी, सगळ्यांनी उभं राहा. हे उदाहरण आहे, गुप्ता फॅमिलीचं हे उदाहरण आहे. तुला कधी मराठी समजते ना? हा, तुला कधी काही गरज लागली बेटा, कॉलेज असो, मोठं शिक्षण असू दे, आम्ही सगळं मंडळी सुभाष सावंत, स्मिता सावंत तुझ्या आई वडिलांसारखे तुझ्या पाठीशी उभे राहील. तू बिलकुल काळजी करायची नाही. हा, बीजेपीने नाही, म्हणजे ते भेटले नाही तर RPI, RPI नाही भेटलं तर शिवसेना, तिघामधला एक भाऊ तुमच्यासाठी उभा राहील आणि तुमचं ॲडमिशन शिवाय कोणीही गप्प राहता नाही. सगळ्यांना ॲडमिशन मिळेल. या महायुतीच्या सरकारमध्ये ॲडमिशन शिवाय कोण राहणार नाही याची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो तुमच्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी रतन भाऊला आता जो महत्त्वाचा सत्कार या ठिकाणी ठेवलाय की हे देवा, घरी गेल्यानंतर माझ्या या विद्यार्थ्यांनी आपल्या आईच्या आणि वडिलांच्या पाया पडू दे असे गणपती बाप्पाला मी विनंती करतो. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आणि सत्कार झाल्यानंतर विद्यार्थी आपल्या आई वडिलांना पाया पडायला जातील. जरा टाळ्या वाजवा हो, कंजूस.
भोसले.
हे दरवाजा बंद कर रे.
प्रल्हाद ठाकूर. हॅलो. तन्मय तोडणकर. इनामदार कोण आहे?
या बर्थडेचा केक कापत आहे. सर्वांनी उभे राहून साहेबांचा. Happy birthday to you. Happy birthday Sawant Saheb. Happy birthday. Happy birthday Sawant Saheb. हजारो साल.